हा पिंपरी गावाला कनेक्ट होणारा रोड आहे आणि याच्यामध्ये ब्रिज आहे, परंतु या ब्रिजची जी अवस्था आहे ही जर बघतो म्हटलं तर हा ब्रिज पूर्णतः खाली गेलेला आहे आणि या ब्रिजची मरम्मत जी आहे ती करण्यात यावी अशी मागणी जी आहे ते ग्रामस्थ अनेक वर्षापासून करत आहेत. परंतु सरकारी काम आणि 6 महिने थांब असा जो प्रकार आहे हा इथे दिसून येतो आहे. मागील अनेक वर्षापासून इथला ब्रिज जो आहे, दोन्ही जे ब्रिज आहेत आणि इथले रस्ते जे आहेत यांची जी अवस्था आहे हे अतिशय दुर्दशा जी आहे अतिशय वाईट आहे. आणि त्यामुळे जे आहे तर शाळेकरी विद्यार्थी जे आहेत यांचा असा आरोप आहे की शाळेकरी विद्यार्थी या दरम्यान जे आहे जेव्हा शाळेत जातात आणि पाऊस जेव्हा जास्त सुरू होतो तेव्हा पुलावरून पाणी जे आहे ते प्रचंड वाहते आणि विद्यार्थी जे आहे ते रात्रभर त्यांना पुलाच्या त्या काठेच किंवा या काठेच थांबावं लागतं. त्याच्यामुळे इथे जीवितहानी होण्याची शक्यता जी आहे शाळेकरी मुलांची ही अधिक आहे. गर्भवती ज्या स्त्रिया आहेत, म्हातारे सिनियर सिटीजन्स आहेत, त्यांनाही याच्यापासून प्रचंड त्रास होत आहे आणि त्यांचीही त्यांना एमर्जन्सीमध्ये जर दवाखान्यात किंवा शहरामध्ये जायचं काम पडलं तर त्यांना नेता येत नाही आणि ते त्यांचं प्राण जे आहे ते गावातच जाऊ शकते अशी परिस्थिती या गावामध्ये आहे. आम्ही जाणून घेऊया या संदर्भामध्ये त्या गावचे सरपंच आणि त्यांचे बंधू जे आहेत त्यांच्याशी की हा विषय नेमका काय आहे. बरं, तुमचा परिचय काय आहे आणि हा नेमका विषय काय आहे?
माझं नाव आहे प्रवेश भाऊराव खडे, मी पिंपरीचा राहणार आहे. तर या पुलाची परिस्थिती अशी आहे, पिंपरीचे लेकरं जर मंगरुळपीरमध्ये शाळेत गेले तर आणि तिथं जर पाण्याचा एक ठोक जरी आला 15 मिनिटाचा तर या पुलावून पाणी येते. पुलावर पाणी आल्यानंतर त्या लेकराले एक तर मुजरीत राहावं लागते नाहीतर किंवा मंगरुळमध्ये राहावं लागते.
बरं, या संदर्भात तुम्ही इथले आमदार आहेत, स्थानिक प्रशासनातले लोक आहेत किंवा मग यापूर्वीचे जे खासदार होते भावना गवळी, त्यांना या संदर्भात तुम्ही निवेदनं दिली आहेत का?
निवेदन सबनाला दिलेलं, पण लक्ष कोणाचंच नाही. मतदान आलं की तेव्हा इकडे लक्ष देते, तर मतदान झालं की त्याचं लक्ष दूर होऊन जाते.
बरं, तुम्ही या निमित्ताने काय मागणी करणार आहात? आता निवडणुका जवळ येत आहेत, या निमित्ताने तुम्ही ही मागणी जी आहे ती कशी रेटून धरणार आहे प्रशासन आणि लोकप्रतिनिधीकडे?
आम्हाला जोपर्यंत या पुलाची आणि या रोडची म्हणजे मिळत नाही तोपर्यंत आम्ही गाववाल्यांनी ठरवलं आहे मतदान कोणाला करायचं नाही, बहिष्कार करायचा आम्हाला.
बहिष्कार
यांचा असा आरोप आहे आणि येणाऱ्या जे काळामध्ये विधानसभेचं महाराष्ट्रामध्ये निवडणूक होणार आहे त्या संदर्भात यांनी असा आरोप केला आहे की जर आमचा हा रस्ता सँक्शन जर झाला नाही आणि याचं काम लवकरात लवकर सुरू झालं नाही तर आम्ही निवडणुकीवरती बहिष्कार टाकू. या संदर्भात अजून सरपंच जे आहेत सोनवणे त्यांची काय मागणी आहे आम्ही त्यांच्याशी जाणून घेऊया. सरपंच साहेब, तुमची काय नेमकी मागणी आहे या संदर्भात?
आमची एकच मागणी आहे की आम्हाला लवकरात लवकर हे पूल आणि रस्ता द्यावा, कारण की शाळेचे विद्यार्थी तिकडे 2-2 दिवस राहतात. इथं नदीले पाणी आलं की गावात तसेच राहू द्यावं लागतात, शाळा पडतात त्याच्या, कोणी बिमार असलं म्हातारं कुतारं तर जाग्यावरच एक्सपायर होते.
बरं, तुम्ही पुढचं आंदोलन काय करणार? आंदोलनाच्या निमित्ताने तुमचं काय रूपरेषा आहे?
बस, माझं एकच म्हणणं आहे की जर होत नसेल तर मतदानावरच बहिष्कार टाकू आपलं, मग वोटिंगच करून फायदा नाही.
यांचा असा आरोप आहे की जर हे दोनही पूल आणि रस्ते यांचं काम जर वेळेवर किंवा निवडणुकीपूर्वी जर सुरू झालं नाही आणि हा जो प्रश्न आमचा निकाली निघाला नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये मतदानावरती पूर्णतः बहिष्कार टाकू. सुजित ठमके, washimzilha samacharसाठी पिंपरीवरून लाईव्ह.
पिंपरी.